नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे यांनी व देवेंद्र फडणवीस यांनी PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता व नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता याबद्दल महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहे काय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक आणि बेल आयकन प्रेस करून ठेवावे. तर चला मित्रांनो, बघूया बातमीमध्ये नेमकी काय बातमी आहे ही.
ही जे दोन्ही केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत PM किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी सन्मान योजना यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर PM किसान पोर्टलवरून शेतकऱ्यांची नोंदणी करावी लागते, दुसरी CSC farmers corner हे एक टॅब आहे, त्याच्यावरून नोंद केली जाते आणि CSC केंद्रावरून नोंद केली जाते. आता आपण म्हणताय की याच्यात काय यंत्रणा आणि कुणाला विचारलं पाहिजे. यामध्ये आपला जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयात सुधारित कार्यपद्धतीनुसार भूमी अभिलेख व अपात्र लाभार्थी परतावा वसुलीबाबत, आता याच्यात काय झालंय की अपात्र लाभार्थी सुद्धा आहे, त्याचा परताव्याचं काम आता महसूलकडे चालू आहे, त्यामुळे महसूलचे अधिकारी आता परताव्याच्या कामात आहेत. आपण राज्य सरकार म्हणून नवीन योजना 6,000 रुपयाची आणली, त्याचा लोड वाढला आणि एकूण लोड वाढल्यामुळं स्वाभाविक काम थोडंसं धीम्या गतीनं चालू आहे. पण याचा अर्थ असा नाही की याच्या तालुका न्याय, जिल्हा न्याय, विभागीय न्याय या ठिकाणी नोडल अधिकारी नाही आहेत. तालुका स्तरावर नोडल अधिकारी PM किसान सन्मान म्हणून तालुका कृषी अधिकारी आहे, तसेच जिल्हा नोडल अधिकारी म्हणून PM किसान सन्मानचा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहे. यांच्या मार्फत क्षेत्रीय स्तरावर योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. आपल्या काही अडचणी ज्या आहेत या सर्व अडचणी लाभार्थी ठरवण्याच्या बाबतीमध्ये आपण ई KYC पूर्ण केलं असेल, भूमी अभिलेखच्या बाबतीमध्ये पूर्ण झाले असेल आणि आधार लिंक अकाउंट जर पूर्ण झालेला असेल आणि तो पात्र लाभार्थी असेल तर त्याला लाभ लवकरात लवकर देण्याच्या संदर्भात हा कृषी विभाग केंद्र सरकारच्या संपर्कात राहून कारवाई करणार आहे.
एक माननीय विरोधी पक्षनेत्यांनी किसान सन्मान योजनेच्या संदर्भातला हा मुद्दा उपस्थित केला होता. खरं म्हणजे आता केंद्र सरकारने, आपण केंद्र सरकारने त्यांचा हप्ता दिला की आपला हप्ता आपण देतो. केंद्र सरकारने नवीन पंतप्रधान महोदयांनी शपथ घेतल्यानंतर नवीन मंत्रिमंडळामध्ये किंवा नवीन निर्णयामध्ये पहिला निर्णय हा केला आणि शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेचा हप्ता त्यांनी दिलाय. ते ज्यांना हप्ता देतात त्यांनाच आपण हप्ता देतो, त्यामुळे आता त्याची माहिती पुन्हा आपण घेतलेली आहे आणि त्यानुसार आपलाही जो हप्ता आहे तो आपण लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कडे जमा करणार आहोत.
अध्यक्ष महाराज, मी पूर्वीच उत्तरामध्ये आता सन्माननीय यशोमती ताईंनी प्रश्न उपस्थित केला, त्याचं उत्तर मी पूर्वीच या ठिकाणी दिलं, पण पुन्हा एकदा ताई आपल्यासमोर उपस्थित करतो की ऑलरेडी या कॉर्डिनेशनच्या संदर्भामध्ये जे पात्र लाभार्थी आहेत, जे लाभार्थ्यांना मिळत होता पण मधल्या काही कारणास्तव बंद पडला, अशा 65,000 लाभार्थ्यांची यादी आपण केंद्र सरकारकडे दिली आहे. राज्य सरकारच्या सर्व स्क्रुटनी होऊन केंद्र सरकारच्या स्क्रुटनीमध्ये आता ते आहेत. या मधल्या काळात 3.5 महिने इलेक्शन चे आपण पाहिले आचारसंहितेचे, त्या काळात ते काम होऊ शकलं नाही, पण या 15 दिवसात ते 65,000 निकाली लागतील. महत्वाचा प्रश्न तुम्ही जे महसूलच्या बाबतीत उपस्थित केला, महसूलची आणि कृषीची काही रायव्हलरी नाही आहे. ही योजना पूर्वी महसूल विभाग चालवत होता, महसूल विभागाकडून आता ही कृषी विभागाकडे आली. पूर्वी महसूल विभाग चालवत असताना सुद्धा कृषी विभागाचेच अधिकारी आणि कर्मचारी महसूलला दिले होते, त्यामुळं ते अधिकारी कर्मचारीच काम करत होते. आताही कृषी विभागाचेच अधिकारी कर्मचारी काम करतायत, पण भूमी अभिलेखाच्या संदर्भामध्ये अद्ययावत करण्याच्या संदर्भामध्ये 5 लाख प्रकरणं हे महसूल विभागाकडे पेंडिंग आहेत. त्या बाबतीत मी उत्तरात सांगितलं की माननीय महसूल मंत्र्यांच्या समवेत कृषी विभाग आणि ग्रामीण विकास विभाग अशी एकत्रित बैठक घेऊन उर्वरित लाभार्थी जे आहेत, पात्र लाभार्थी, एकही पात्र लाभार्थी या दोन्ही योजना ज्या महत्वाकांक्षी आहेत, जे की वर्षाला 12,000 रुपये या दोन योजनेतून शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतात, ती महत्वाकांक्षी आहे, त्या पात्र लाभार्थी कुठलाही राहणार नाही. 2 महिन्यामध्ये मी सांगतानाही सांगितलं की 18वा हप्ता केंद्राचा आणि 5वा हप्ता राज्याचा मिळायच्या आत आणखी जास्त आपल्याला लाभार्थ्याची संख्या या ठिकाणी दिसेल. मुद्दा हा आहे की आपण म्हणताय की वारंवार अधिकारी काय करताय, अधिकारी काय करताय. स्वाभाविक आहे की कर्मचारी अधिकाऱ्यावरती बच्चूभाऊ आपण ज्या पद्धतीने बोलताय, आपला पहिल्यापासूनच त्या बोलण्याचा भाव राहिलेला आहे, त्याच्यात बदल होत नाही. पण अधिकाऱ्यांनी केलं, कर्मचाऱ्यांनी कष्ट केलं म्हणूनच एक वर्षात 20,50,000 लाभार्थी या राज्यातले वाढले. हे सुद्धा आपण आजपर्यंत असं घडलं नाही इतिहासात. 20,50,000 शेतकरी, हे कुणी केलं? हे तुम्ही आम्ही नाही केलं, तुम्ही आम्ही फॉलोअपला होतो, पण खाली काम करणारा कर्मचारी होता. मग तो कृषी सहाय्यक असेल किंवा डाटा एंट्री ऑपरेटर असेल गावातला, किंवा CSC सेंटरवरला असेल, किंवा स्वतः शेतकरी, जे पोर्टल एवढं स्वाभाविक सोपं केलं PM किसान सेंटर पोर्टल, त्या पोर्टलच्या आधारावरती ही संख्या वाढलेली आहे. त्यामुळे संख्या कमी झालेली नाही, संख्या वाढतच आहे. आणि मी आपल्याला विश्वास देतो की एकूण पात्र लाभार्थी या राज्यातले जे आहेत त्या सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजना आणि नमो किसान सन्मान योजनेचे 12,000 रुपये येणाऱ्या हप्त्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला मिळतील, हा विश्वास मी या निमित्ताने देतो.
2019ला अध्यक्ष महाराज, केंद्र सरकारने आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्वाकांक्षी पीएम किसान सन्मान निधी योजना या ठिकाणी चालू केली. अध्यक्ष महाराज, तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब झाल्यानंतर पहिल्या कॅबिनेटची पहिली सही ही 17वा हप्ता पीएम किसान सन्मान योजनेचा देण्यामध्ये या ठिकाणी तात्पर्य दाखवलं. त्यांचे कृषी मंत्री म्हणून आभारही मानतो आणि आज ही लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली, त्यामुळे राज्यातील पीएम किसान सन्मान योजनेचे लाभार्थी आणि पीएम किसान सन्मान योजनेच्या आदर्श घेऊन महायुती सरकारने या ठिकाणी नमो किसान सन्मान योजना सुद्धा राज्याची 6,000 रुपयाची चालू केली. अध्यक्ष महाराज, यामध्ये ज्यावेळेस कृषी विभागाची जबाबदारी मी घेतली, एक वर्ष झालं पूर्ण होऊन, आणि 14वा हप्ता पीएम किसान सन्मान योजनेचा निघाला, त्यावेळेस या राज्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या ही 80 लाख होती, फक्त 80 लाख. आज 70 लाख. आणि आज या ठिकाणी एक वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आपण ड्राईव्ह घेऊन या पीएम किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता जे वाटप झाला, त्या 17वा हप्ता या राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांना हा पीएम किसान सन्मान योजनेचा हप्ता या ठिकाणी झाला. म्हणजे एकूण एक वर्षामध्ये 20,50,000 शेतकऱ्यांचं आपण लाभार्थी म्हणून या ठिकाणी ज्या ज्या अडचणी होत्या त्या सोडून, मग आधार लिंकच्या बाबतीमध्ये असेल, भूमी अद्ययावत करण्याच्या संदर्भात असेल किंवा ई-केवायसीच्या संदर्भातले विषय असतील, ते 20 लाख शेतकऱ्याचे एक वर्षात आपण मार्गी लावले. अध्यक्ष महाराज, आजही त्यांनी उपस्थित केलेला जो प्रश्न आहे ते असंख्य शेतकरी आजही यामध्ये काही कारणास्तव अडचणीमुळे
मुख्यमंत्री येत आहेत.
त्यांना लाभ मिळत नाही. त्याला कारण अनेक आहेत. असे कारण असणारे पण लाभ मिळायला पाहिजे अशा शेतकऱ्यांचं आपण जे म्हणताय की या तालुकास्तरीय कमिटी काय करतायत, जिल्हास्तरीय कमिटी काय करतायत आणि राज्य समिती काय करतेय, विभागीय समिती काय करतेय, या सर्व समितीतून 65,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे. त्यांचे लाभ अगोदर चालू होते, मधल्या कारणात कुठल्या तरी अनेक कारण आहेत, त्याला मी कारण सुद्धा स्पष्ट करेल, ते लाभ थांबले. पुन्हा रिव्ह्यू करण्यासाठी 65,000 शेतकऱ्यांची आपण यादी ही राज्य सरकारकडून केंद्र सरकारला पाठवलेली आहे.
त्यामुळं आपली जरी राज्याची स्क्रुटनी होऊन 65,000 शेतकऱ्यांना लाभ मिळावा म्हणून दिली गेली असली तरी केंद्र सरकार सुद्धा पुन्हा नव्याने यांना रिवोक करायचं आहे, त्यांना पुन्हा लाभ द्यायचा आहे म्हणून त्यांची स्क्रुटनी या ठिकाणी चालू आहे. आणि त्या 65,000 शेतकऱ्यांना सॉरी, 65,000 शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्यात लाभ मिळणार आहे. आणि 5 लाख प्रकरणं जे आपण या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की महसूलची बैठक या ठिकाणी घेतली पाहिजे आणि महसूलची बैठक घेऊन या ठिकाणी भूमी अभिलेखच्या संदर्भामध्ये पूर्वी ही योजना माननीय अभिमन्यू पवार साहेब, पूर्वी ही योजना महसूल विभाग इम्प्लिमेंट करत होता. मधल्या काळात ही विभाग कृषी विभागाकडे योजना आली. आता या योजनेमध्ये 5 लाख असे शेतकरी.